सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अथर्व हा सांगत असतो की तुझ्या मम्माला त्या वेडीने अटक केलेलं आहे. तर रेवा सांगते की म्हणजे? तर अथर्व सांगतो की अरे त्या अरेस्ट पोलिसांनी केलेले आहे, पण टीप मी दिलेली आहे. तर लगेच इकडे धक्का बसतच रेवा बोलते की व्हॉट? तर अथर्व सांगतो की मी हे तुझ्यासाठी केले बेबी, कारण ह्या घरच्यांनी ना तुला बाहेर काढून दिलं असतं, पण मला ते चाललं नसतं ना, म्हणून मी हे सगळं केलं. तर अथर्व सांगतो की तू आता ह्या घरातून तेव्हा बाहेर निघशील तेव्हा ह्या घराची बरबादी होईल. आणि तुला माहिती आहे का, ह्यामध्ये सगळा फायदा ना आपलाच आहे का, विचार आता बरं. तर रेवा सांगते की कसा? तर लगेच अथर्व सांगतो की आपल्या मम्माला पण एडीने अटक केलं आहे, ह्या घराची पण बरबादी होणार आहे, मग माझी बेबी कोणाकडे जाणार, माझ्याकडेच येणार ना ती. तर इकडे दुसऱ्या दिवशी जान्हवी, रमा आणि सीमा हे एकत्र बसलेले असतात. तर जान्हवी बोलते की आरती किती एक्सायटेड असेल ना, आपण पण तो दिवसाची किती वाट बघत होतो. सीमा बोलते की तिने आधी खूप सोसलं आहे, आता तिला काहीच सोसावं नाही लागणार, देव तिचं चांगलंच करू. तर लगेच इकडे रमा बोलते की माझं ऐका ना, आपण ना ते चंद्र वगैरे बनवायचं का आणि त्याच्यामध्ये ना आपण आरतीवणीला बसून ना आपण फोटो काढूया. तर इकडे लगेच सीमा हसतच हो बोलते. तर रमा सांगते की मी यांना रविवार पेठेतून आणायला सांगते, तिथे सगळं भेटतं. तर लगेच जान्हवी बोलते की व्हॉट, त्या रविवार पेठेचं नाव ऐकूनच ना मला इथं काटा येतो अंगाला, किती गर्दी असते आई तुम्हाला सांगू मी तिथे. तर सीमा बोलते की अरे बास करा आता, किती गप्पा मारतो आपण, चला काहीतरी काम करूयात, किती दिवसांनी आपल्या घरात आनंद आलाय, तर मग आपण पण थोडी मज्जा करूयात. इकडे सीमा सांगते की हे अथर्वने आता पाण्याचं मणी घातलंय त्या रेवावर. तर लगेच जान्हवी बोलते की म्हणजे म्हणजे एक मिनिट, काय म्हणताय तुम्ही ते? तर लगेच इकडे सीमा सांगते की अगं म्हणजे हे रेवा आणि अथर्व ना दोघेही वाईट आहे असं. तर इकडे जान्हवी बोलते की म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे की असं की अथर्व हा वाईट आहे का? तर लगेच सीमा सांगते की हा तेच तर मी पण हिला सांगते तो वाईट नाही आहे, पण ती मी हिला सांगते केव्हाचं की ते रेवाचं ऐकू नको बिलकुल, आता घरात एवढा आनंद आला आहे तर तू पण सहभागी हो बाळा. तर सीमा सांगते की अगं आता आरतीची झाली की तुझी आहे बरं का, आता तुला पण त्या डोळे जेवणाच्या चंद्रावर बसायचं आहे. तर लगेच इकडे जान्हवी बोलते की हा रमा काहीच गं म्हणून. तर लगेच सीमा बोलते की म्हणून मी तुला सांगते आता थोडं संसाराकडे लक्ष दे बरं का. तर लगेच इकडे मनातल्या मनात रमा बोलते की आई माझं संसाराकडेच लक्ष आहे, पण तोच संसार ना तो अथर्व उखडायचं म्हणतोय, तर मग आता काय करू मी? मला माहिती आहे का माझ्या ह्या बोलण्यावर ना कोणाचाच विश्वास बसणार नाही आहे. एक जर माझ्याकडे पुरावा असता ना तरी तुम्ही ना मी अथर्वाला खोटं सिद्ध केलं असतं. तर ते बोलतातच तेवढ्यात इकडे आनंद येतो आणि आनंदला बघून सगळे बोलतात की सावकाशाने हे काय आहे? तर इकडे आनंद हा चंद्रमान घेऊन येत असतो त्यामध्ये आरतीला बसायला. तर लगेच इकडे जान्हवी उठून बोलते की वाव बेबी किती भारी बनवले तू हे. तर लगेच आनंद बोलतो की हो मी आत्ता जस्ट बनवून आणले दाखवायला.
तर लगेच जान्हवी बोलते की आम्ही पण आता तेच विचार करत होतो, आम्ही सांगणार होतो अक्षयला आणायला, पण बरं झालं तू केलं घरी, मस्त आहे. तर इकडे लगेच जान्हवी बोलते की बघितलं ना रमा, तू आता मस्त कर बरं का. तर लगेच इकडे रमा मनातल्या मनात तिला स्वप्न येतं की रमाचं हे डोहाळे जेवण असतं आणि त्या डोहाळे जेवणामध्ये अक्षय हा तिला बोलतो की काय हवं आहे माझ्या बाळाला. तर रमा सांगते की कैरी हवी आहे. तर लगेच इकडे अक्षय हा कैरी आणून तिला ते खाऊन झाल्यानंतर अक्षय बोलतो की अजून. तर रमा सांगते की आता आईस्क्रीम हवी आहे आणि ती पण ना पेरूची, त्याच्यावर तो लाल लाल मसाला असतो ना तो. तर लगेच इकडे अक्षय घेऊन येतो. तर अक्षय बोलतो की अजून. तर रमा बोलते की मला आता लाड हवेत. तर अक्षय बोलतो की नाही नाही, खूप लाड झाले, बाळ शेफळण माझं. तर लगेच इकडे रमा रुसते. तर अक्षय सांगतो की मी माझ्या बायकोचे लाड करणार आहेत, चल. तर इकडे जान्हवी बोलत असते की रमा, तर इकडे रमा तिच्या तिच्या मनातच खुललेली असते. तर लगेच इकडे जान्हवी तिच्याकडे जाते आणि हात लावून तिला डचकावून बोलते की अगं रमा कुठं गं, काय कुठे हरवली तू? तर लगेच जान्हवी बोलते की मला वाटतंय तू आई जे बोलली आहे ते तू जास्तच मनावर घेतलंय वाटतं. तर रमा बोलते की नाही नाही. तर इकडे आनंद बोलतो की म्हणजे काय कशाचं मनावर घ्यायचं आहे. तर लगेच इकडे सीमा सांगते की अरे आरतीचं झालं ना, आता लगेच रमाचं वाजवून टाकायचं आहे. तर लगेच आनंद बोलतो की बर हो हो नक्की घे बरं का रमा. तर इकडे जान्हवी बोलते की पण काही म्हणा, तू डोहाळे जेवणाचं स्वप्न बघत होती ना, मला सांग ना. तर लगेच रमा बोलते की काही पण काय बोलताय हो तुम्ही, आणि ते लगेच तिथून निघून जाते. तर इकडे आजी ही लोकांना आमंत्रण देत असते. तर सांगते की अगं खूप जणांना नाही बोलवायचं, कारण तुला माहिती आहे आधी आरतीचं कसं झालं आहे. तर आता मग परत जर असं म्हणजे आता सेफ आहे पण खूप जणांना नाही बोलवायचं. तर लगेच तेवढ्यात तिथे अभि येतो. तर आई आजी सांगते की मी तुला नंतर कॉल करते. तर आजी बोलते की बोल. तर लगेच अभि बोलतो की, तर अभि बोलतो की आई आजी मला असं वाटतं आपण हा कार्यक्रम ना थोडा होल्ड ऑन करायला हवा. तर आई आजी सांगते की काय? तर लगेच अभि सांगतो की अगं म्हणजे आपल्या घरात काल खूप मोठा इन्सिडेंट झाला आहे, म्हणजे रेवा आजारी आहे आणि आपण आता त्यांमध्ये आज आपण इथे कार्यक्रम करतोय ते चांगलं नाही दिसणार. तेवढ्यातच तिथून आरती पास होत असते. तर ती तिथं त्यांची गप्पा ऐकत असते. तर आई आजी बोलते की तुला काही समजतं का, काल ती काल आजारी होती तर आज काय तिचं, तर ती कोण लागते रे आपली, सांग ना तू. तर अभि बोलतो अगं पण माणुसकी म्हणून. तर लगेच आई आजी बोलते की माणुसकी म्हणून ना जेवढं केलं होतं ना ते खूप जास्तच केलं आहे आपण तिच्यासाठी. तर आई आजी सांगते की अरे पण म्हणून ती आजारी आहे, ती आराम करते तर करू देत ना तिला, आपण आपल्या घरचा का कार्यक्रम थांबवायचा. तर लगेच अभि बोलतो की आई आजी तुझं असं मन आहे रेवाच्या बाबतीत. तर लगेच आई आजी बोलते की मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे अभि, मानलं मी की मला तिला सून बनवायची होती पण ती नाही झाली, तर आता बघूयात ना पुढचं पुढं. आणि तुला सांगू मी आता ती आपली सून नाही आहे ना तरी मी ह्या घरात ना तिची खूप लाड केलेली आहे. तर इकडे आजी सांगते की आता ना हे बास कर आणि तू आता बाबा होणार आहे ना त्याच्याकडे लक्ष दे आणि आरतीकडे पण दे, कारण तुझ्या त्या प्रायोरिटी आहे ना ते तू जपायला हवा, एवढं लक्षात ठेव. तू आहे ना नको तिथे वाद बिलकुल आणि तोंड तर बिलकुल घालू नको. तर अभि सांगतो की अजून काही. इकडे लगेच रडतच अभि बोलतो की तुला एक सांगू का, मला आहे ना जे आत्तापासून ना ह्या आरतीसोबत ना काहीच फेस्टिवल सेलिब्रेट करायला आवडत नाही. तर इकडे लगेच ते ऐकून इकडे आरतीचा चेहरा हा पडतो आणि तिला धक्का बसतो. तर अभि बोलतो की ह्या प्रेग्नन्सीमुळे ना तिच्यात खूप बदल झाला आहे, म्हणजे ती पूर्ण बदलली आहे म्हणून. तर इकडे रडत असते, रडतच असताना ती सगळं चित्र बघत असते ती आरती. तेवढ्या तिथे अक्षय येतो आणि बोलतो की घे रमा, मी फुलं आणले. तर रमा बोलते की हे कोणची फुलं आहेत, हे नव्हती आणायची, निशिगंध आणायची होती. तर अक्षय सांगतो की मग मला असं स्पेसिफिक नेम द्यायचं ना, आता ह्याची काय करायची. तर लगेच रमा बोलते की मी हे ठेवते, तुम्ही आता निशिगंध आणायला जा. तर अक्षय तेवढ्यात तिथे जाणार, तर परत ती मागं बोलवते आणि बोलते की तुम्ही ना ते त्याच्यासोबत ना निशिगंध, अजूक मोगरा, चाफा आणि ह्या सगळ्यांची ना गजरे आणा तुम्ही, कारण ते आरती वहिनीला आवडतात. तर परत तो जात असताना तर लगेच इकडे परत रमाही त्याला बोलवते. रमा सांगते की सॉरी पण ना त्या चमक्याच्या टिकला आणा मला त्या डेकोरेशनवर लावायला. तर अक्षय सांगतो की मग काय आणायचं आहे, चाफ्याचे फुलं, चाफा, निशिगंध, मोगरा आणि आता या सगळ्यांचे गजरे आणि आता हे टिकल्या चमकीच्या ना. आता परत अक्षय जात असताना ती परत मागं बोलवती. अक्षय बोलतोय आता काय गं तुम्हाला जाऊन देते का नाही. तर रमा बोलते की मी आता जे लिहून देते ना तेच तुम्ही आता आणा, नाही तर माझ्या पण लक्षात नाही राहत. तर इकडे लिस्ट करत असताना इकडे अक्षय बोलतो की अगं पूजा नाही आहे गं. तर लगेच रमा बोलते की नाही हो, हिरवा चुडा द्यावा लागतो आपल्याला, हिरवी साडी घालावं लागते, म्हणजे आपल्याला काही द्यावं लागेल ना त्यांना, हलकुंड बांधावं लागेल ते. आणि आता उन्हाळा चालू आहे ना, मग त्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कैरीचा सीझन चालू आहे आणि त्याच्यामध्ये म्हणून मी सांगितलं कैरी आणा, आवळा आणा आणि लिंबू पण घेऊन या. तर लगेच अक्षय हो बोलतो. तर लगेच रमा बोलते की माझ्या डोक्यात अजून एक सुचतंय. तर अक्षय सांगतो की काय. तर रमा बोलते की आता आपला मुरांबा पण चालू आहे ना, तर आता कैरीचा सीझन पण चालू आहे, तर मला असं वाटतंय की आपण कैरीचं लोणचं आणि आपल्यासोबत त्याच्यासोबत आपला मुरांबा आणि आपण त्या आरती वहिनीला देऊयात आणि त्या आलेल्या पाहुण्याला पण देऊया ना. तर हसतच इकडे अक्षय बोलतो की वा बेस्ट आयडिया आहे तुझा मुरांबा, इकडे घरात ना सगळ्यांनाच आवडेल ते बघ तू. तर आता लिस्ट झाल्यानंतर ती लिस्ट देते. तर लगेच अक्षय बोलतो की अजून काही राहिलं का. तर रमा सांगते की राहिलं तर मी आता मेसेज करीन. तर तो गुड म्हणून तिथून निघून जातो. इकडे तो गेल्यानंतर इकडे रमा परत तिच्या मनात हरवलेली असते, तिची परत मन हे डोहाळे जेवणाकडे जातं आणि त्यामध्ये आता अक्षय सांगतो की रमा thank you, कारण तू मला जगातलं खूप मोठा आनंद दिला आहे, मी बाबा होणार आहे. तर लगेच रमा सांगते की मी आई होणार आहे. तर इकडे लगेच अक्षय येतो आणि तो बोलतो की मीच हरवलं आहे काहीतरी. तर ती रमाकडे येतो. तर रमा कुठेतरी हरवलेली बघून इकडे अक्षय म्हणतो की आई कुठे हरवली गं तू. तर रमा सांगते की मी असा विचार करत होते की हा दिवस माझ्या आयुष्यात कसा येईल. तर अक्षय सांगतो की कोणचा दिवस, डोहाळे जेवण का. त्यांच्या त्या गप्पा सगळे हा अथर्व हा लपून ऐकत असतो. तर इकडे लगेच अक्षय ते फूल घेऊन तिच्या डोक्यावर टाकत असते आणि ते मज्जा करत असतात. तर लगेच इकडे मनातल्या मनात अथर्व बोलतो की वाह करा मज्जा, आपण तर ठरवलं होतं की यांना भांडण करायचं, यांचं पण हे परत गोड झाले. नो एल्स, पण आपण यांना आता ना परत वायली करूयात, परत आपण भांडणं करूयात. त्यांचं आता हे जवाब आहे ना डोळ्यातलं ते सगळं विस्कटून टाकीन आता मी, आणि हा गुलाबासारखा तो संसार पण उद्ध्वस्त करून टाकीन. जर आता यांच्या प्रेमाचा मी हा संसार मोडला नाही तर नाव नाही लावणार ए जनाब. इकडे जान्हवी आणि रमा हे आरतीचा मेकअप करत असतात. तर रमा सांगते की आरती वहिनी तुम्ही खूप मस्त दिसत असता. तर इकडे आरती तिच्याच धुंदीत असते. तर सीमा सांगते की हो तू आता ना हे सगळं सांभाळ आणि तू पण स्वतःला सांभाळ. तर लगेच आरती बोलते की नको मला हे सगळं काही मला नाही करायचं आहे. तर लगेच आरती बोलते की मला खूप गरम ते आधीच हा टाईट ब्लाऊज घातला आहे मी, म्हणून मला आधीच खूप मरेलसारखं वाटतंय. तर लगेच सीमा बोलते की बाळा हे करावं लागतं सगळं डोळे जेवणला. तर इकडे ओरडतच बोलते की नाही मोठी आई मला नाही करायचं हे. तर ती सगळे तिची ज्वेलरी ही काढून फेकून देत असते. तर लगेच जान्हवी बोलते की अगं तू किती भारी दिसते तू. तर लगेच इकडे आरती बोलते की मलाच समजत नाही आहे की मी प्रेग्नेंट आहे की अभि. तर आरती सांगते की मी कोणासाठी तयार होते, अभि आणि माझ्यासाठीच ना, पण त्याला माझं काही पडलेलंच नाही आहे. तर आरती बोलते की त्याचं बिलकुलही लक्ष नाही आहे, म्हणून मला आधीच एवढा घाम येतोय, पसिना होतो एवढा, पण म्हणून मी एवढं का आवरते त्याच्यासाठीच, पण त्याला कदरच नाही आहे म्हणून मला नाही आवरायचं. तर ती सगळी ती ज्वेलरी काढते. तर सीमा बोलते की अगं ते तुटल आरती. तर आरती बोलते की तुम्ही जा प्लीज इथून, मला एकटीला राहू द्या. तर रमा बोलते की आरती वहिनी तुम्ही माझं प्लीज ऐका ना. तर तेवढं बोलूनच इकडे आरती ओरडत बोलते की तुम्हाला समजत नाही का, जा इथून. तर इकडे ते बघूनच इकडे रमाला धक्का बसतो. तर जान्हवी घाबरते इकडे. तर आरती हे यांना बाहेर काढून देते आणि दरवाजा लावून बोलते की काय तुम्ही हे करताय, काही घाट नाही यात. तर इकडे रागवतच ही आतमध्ये कडी लावून घेते. तर इकडे बाहेर जान्हवी बोलते की अशी काय करते, माझे डोहाळे जेवण किती एन्जॉय केलं होतं मी, मग ही का नाही करत. इकडे रमाचं डोहाळे होत असतं. तर इकडे रमा बोलते की माझं बाळ ना असं हुसहुसं असलं पाहिजे आणि नाहीतर तुमचं ना ते चिडचिडं नाहीतर असं असेल. अक्षय बोलतो की पण जर आपलं बाळ रुसलं तर मी त्याला जवळ नाही घेणार का म्हणजे तू. तर लगेच इकडे रमा बोलते की जर तो रुसला ना तर मी तर लगेच रमा ही अक्षयचा किस घेत असते. मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.